ठाणे महानगरपालिका कार्यक्षेत्रातील नौपाडा कोपरी प्रभाग समिती अंतर्गत सर्वकष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. 6 डिसेंबर या भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचं औचित्य साधून या सर्वकष मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोहिमेमध्ये ठाणे रेल्वेस्थानक परिसराची स्वच्छता करण्यात आली. तसेच स्थानक परिसरातील आजूबाजूचा परिसराची साफसफाई करून डीप क्लीन उपक्रम देखील राबवण्यात आला. कोर्टनाका येथील भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारील परिसर स्वच्छ करण्यात आला. तसेच जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसराची साफसफाई देखील करण्यात आली. यावेळी सर्व ठिकाणी स्वच्छतेची शपथ देखील घेण्यात आली. वर्तकनगर परिसरात मुल्लाबाग या ठिकाणी ही सर्वकष स्वच्छता मोहीम उपायुक्त मधुकर बोडके, आरोग्य अधिकारी डॉ. राणी शिंदे यांच्या आदेशान्वये राबवण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक संजय वाघुले, सुधीर कोकाटे, सुनील खांबे, सहाय्यक आयुक्त सुनील मोरे, मुख्य स्वच्छता निरीक्षक शयुराज कांबळे, नौपाडा कोपरी प्रभाग समिती उपमुख्य स्वच्छता निरीक्षक लक्ष्मण पुरी, स्वच्छता निरीक्षक सुनील जगताप, अजय जगताप, मुकेश नेसवणकर, अमित मोते, विशाल खांबे, बालाजी मोरे, संजय दळवी इत्यादी उपस्थित होते. तसेच मलनिस्सारण विभागातर्फे आर्यन जेटिंग गाडी, C&D वेस्टतर्फे डंपर आणि JCB, jet spray गाडी, संबंधित रस्ते सफाई कंत्राटी सुपरवायझर, कंत्राटी सफाई कर्मचारी वर्ग आणि स्थानिक रहिवासी येथे उपस्थित होते.